नमस्कार, मी महेश. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण MPSC राज्यसेवा जी पुढच्या रविवारी होणार आहे, तर त्यासाठी ज्या योजना विचारल्या जातात, वन लाईनर क्वेश्चन्स, तर ते पाहणार आहोत. हा प्रश्न अर्थव्यवस्थेच्या प्रश्नामध्ये म्हणजे इकॉनॉमीमध्ये येऊ शकतो किंवा करंट अफेअर्सच्या प्रश्नामध्ये पण येऊ शकतो. चला पटकन बघूया. डिपार्टमेंट आहे School Education and Literacy. ठीक आहे, तर त्याच्या काही योजना आहेत. पहिली योजना त्याच्यामध्ये आहे निपुण भारत. तर ही काय आहे? निपुणता म्हणजे स्किल शी रिलेटेड आहे. तर लक्षात घ्या, ही 2020चं जे शैक्षणिक धोरण आलं, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, तर त्याला अनुसरून ही योजना सुरू झालेली आहे. तर याचा उद्देश असा आहे की जी लहान मुलं आहेत पहिली दुसरीला जाणारी, तर त्यांचं जी ॲबिलिटी आहे, त्यांना कितपत येतं, म्हणजे जसं की अंकगणित म्हणूया, आकडेमोड असेल किंवा बाराखडे असेल, तर ते कितपत येतं हे तपासण्याची जी एक स्कीम किंवा एक योजना म्हणू आपण, तर तो म्हणजे निपुण भारत. ठीक आहे, 2025 पर्यंत हे अचीव्ह करायचं होतं. तर ही एक योजना याच्यामध्ये आपण लक्षात ठेवू शकतोय. त्यानंतरचा जो दुसरा प्रश्न आहे बघा, तर तो आहे PM Shri schools किंवा PM Shri योजना, इतकंच ते विचारू शकतात, स्कूल म्हणू शकत नाहीत. PM Shri एवढंच ते. हे म्हणजे काय, PM Shri म्हणजे नेमकं काय, असा प्रश्न येऊ शकतो. तर PM Shri म्हणजे PM School for Rising India. School म्हणजे SH, R म्हणजे रायझिंग आणि आय म्हणजे इंडिया. तर याचा उद्देश काय बघा, 2022 मध्ये ही स्कीम लागू झाली आणि ही सेंट्रल आहे. ठीक आहे, आणि 7 सप्टेंबर म्हणजे जो शिक्षक दिन आहे त्या दिवशी ही लागू केली नरेंद्र मोदींनी. तर 2020 ची जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे त्याला अनुसरून हे चेंजेस करण्यात आलेले आहेत. आणि जे स्कूल्स असतील नवीन, म्हणजे 14,500 स्कूल तयार करायचं असं या योजनेचा एक उद्देश होता. ठीक आहे, इतकाच याच्यामधून आपल्याला माहिती मिळते. त्यानंतरचा जो प्रश्न आहे तो आहे स्टार्स प्रोजेक्ट. कोणता? स्टार्स. स्टार्स म्हणजे असं वाटतं की आपल्याला एक कुठला तरी उपग्रह आहे का किंवा टेक्नॉलॉजी रिलेटेड आहे का, तर तसं काही नाहीये. स्टार्स प्रोजेक्ट्स म्हणजे Strengthening Teaching Learning and Results for States असा त्याचा अर्थ आहे स्टार्स. ठीक आहे, म्हणजे काय, टीचिंग लर्निंग म्हणजे शिकवणं आणि शिकणं. ठीक आहे, राज्यांसाठी त्या संदर्भातला हा प्रोजेक्ट आहे. हा सुद्धा 2020 मध्ये लागू झाला, ऑक्टोबर 2020 मध्ये, आणि सेंट्रली स्पॉन्सर स्कीम आहे. याच्यामध्ये बघा, is being implemented 6 राज्यामध्ये हा त्यावेळी लागू केला होता. समग्र शिक्षा अभियानाशी हे संदर्भात आहे. तर हे आपल्याला कन्फ्यूज होऊ शकतं, स्टार्स म्हणजे वेगळं काहीतरी नाही, तर स्टार्स म्हणजे टीचिंग अँड लर्निंग, ओके, स्ट्रेंथनिंग असा त्याचा अर्थ आहे. आणि अजून एक महत्वाचा आहे बघा, मनोदर्पण. ठीक आहे, मनोदर्पण हा एक मेन आहे. मनोदर्पणचा फुल फॉर्म लक्षात घ्या, म्हणजे नेमकं काय उद्देश आहे, Psychological support for mental health and wellbeing of the students during the COVID outbreak and beyond. म्हणजे जेव्हा कोविडची साथ सुरू होती, ठीक आहे, महारोग चालू म्हणजे जेव्हा साथ सुरू होती त्याच्यामध्ये त्यावेळी लोकांना, त्यावेळी लहान मुलं असतील किंवा त्यांची जी मेंटल मानसिक कल्याण करण्यासाठी किंवा त्यांना एक आधार देण्यासाठी ही योजना मनोदर्पण योजना लागू झाली होती. पर्टिक्युलर कोविड काळासाठी ही योजना. त्याच्यामध्ये काही प्रश्न असे येतात आपल्याला की हे जे शैक्षणिक धोरण आहे, 86वी घटना दुरुस्ती लक्षात ठेवा, ती केव्हा आली? 2002 मध्ये आली. त्यानंतर तो एक मूलभूत हक्क मिळाला आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर मार्गदर्शक तत्व लक्षात घ्या एज्युकेशनशी रिलेटेड, ते कोणतं आहे? 45वं घटना, 45वं कलम आहे ते. आणि 51A मध्ये आपल्याला मूलभूत आपले जी कर्तव्य आहे त्याच्यामध्ये सुद्धा शिक्षण देण्यात यावं 6 ते 14 वयोगटातील मुलांना, असं पण सांगण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल जो आहे, त्याला आपण काय म्हणतो बघा, त्याला म्हणतो आपण SDG. ठीक आहे, SDG 4 हे कशाशी रिलेटेड आहे? तर Department of Economics and Social याच्यामध्ये बघितलं तर goal 4 aims to ensure inclusion, equitable quality of education and promote lifelong learning opportunity for all. ठीक आहे, म्हणजे क्वालिटी एज्युकेशन हे त्याचा मुख्य उद्देश आपल्याला याच्यामध्ये दिसतो. ठीक आहे, तर असे प्रश्न करा, आणि यातूनच वन लाईनर क्वेश्चन्स येतात आपल्याला आणि आपल्या चांगला स्कोर होऊ शकतो. तोपर्यंत thank you.